नमस्कार, मी मयुरी फाळके आणि आपण पाहत आहात 7 स्टार न्यूज. आता आहे एक दुःखद बातमी. लेह येथे सैन्य दलात तैनात असताना गेल्या 2 वर्षांपासून मृत्यूशी झुंज देणाऱ्या शहीद जवान अजय जाधव यांची झुंज अखेर अयशस्वी ठरली. शुक्रवारी पहाटे त्यांचं पुणे येथे निधन झाले.
चला वर्षा पुढे चल, वर्षा पुढे.
शुक्रवारी सायंकाळी त्यांचं पार्थिव पुणे येथून खानापूर तालुक्यातील सुलतानगादे या त्यांच्या मूळ गावी आणण्यात आले.
गेल्या 5 वर्षांपूर्वी ते सैन्य दलात भरती झाले होते. चेन्नई येथे ट्रेनिंग घेतेवेळी पॅराशूटमधून उडी मारताना त्यांना दुखापत झाली होती. गेल्या 2 ते 2.5 वर्षापासून ते आजारी होते. यामध्ये त्यांच्या दोन्ही किडन्या निकामी झाल्या होत्या. 1.5 वर्षांपूर्वीच त्यांना आपल्या आईने एक किडनी दिली होती, परंतु या 2 महिन्यात त्यांची तब्येत अधिकच खालावली. शहीद अजय आनंदराव जाधव यांना विजय नावाचा एक जुळा भाऊ आहे. गेल्या 8 दिवसांपूर्वीच अजय यांच्या चुलत्यांचे निधन झाले होते. त्यातच कुटुंबातील अजयचेही निधन झाल्याने जाधव कुटुंबावर व सुलतानगादे गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शुक्रवारी रात्री 9 वाजता त्यांचे पार्थिव खानापूर तालुक्यातील सुलतानगादे या गावात आणण्यात आले. यावेळी पार्थिव गावात आणताना आई सिंधुताई, वडील आनंदराव, भाऊ विजय, विजयची पत्नी प्रतिभा, चुलते बाळासाहेब व अख्खे कुटुंब शोक सागरात बुडाले. रात्री उशिरा शासकीय इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. गावातून मानवंदना देऊन त्यांना श्रद्धांजलीही वाहण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील नागरिक, जवान, प्रतिष्ठित व्यक्ती व मान्यवर उपस्थित होते. मात्र शहीद अजय यांच्या जाण्याने खानापूर तालुक्यासह सांगली जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. Chandrakant Jadhav, 7 Star News, Vita.